निवडणुकीमध्ये काही फटका जो आहे तो महायुतीला बसू शकतो, तुमचं काय मत?
नाही, जर तर राजकारणात काही अर्थ नाही. या अगोदरही अनेक पक्ष असतात, युत्या होतात, आघाड्या होतात. मी आपल्याला स्पष्ट करतो की महाराष्ट्रातला मराठी माणूस कुठल्या एका पक्षाला मतदान करत नाही. तुम्ही महापालिकांच्या निवडणुका काढा किंवा तुम्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका काढा. विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यात जे मतदान झालं, प्रचंड अशा प्रकारचा जनाधार महायुतीला मिळाला. त्यांना मतदान कोणी केलं? पाकिस्तानातल्या लोकांनी केलं का? मुंबईत भारतीय जनता पार्टीचे आमदार आले, eknath shinde साहेबांचे आमदार आले, त्यांना मतदान कोणी त्या ठिकाणी केलं? अगदी राष्ट्रवादीच्या सना मलिक असतील, त्या आमदार महायुतीच्या झाल्या, त्यांना चेंबूरला, मानखुर्दला, अणुशक्तीनगरला मराठी माणसांनी वोटिंग केलं नाही का? त्याच्यामुळे स्वार्थासाठी मराठी माणूस यांना आता या ठिकाणी आठवलाय. वीस वर्ष raj thackeray साहेबांकडे बघायची त्यांना उसंत नव्हती, आज त्यांना सन्माननीय raj thackeray बोलावं लागलं. यामध्ये उद्धवजी ठाकरेंचा सत्तेसाठी असणारा स्वार्थीपणाच दिसून येतोय.
तुम्ही सुद्धा मनसेमध्ये होता किंवा शिवसेनेचा सगळा काळ जो होता तुम्ही पाहिला आहे, तेव्हा raj thackeray यांनी जी साथ सोडली होती उद्धव ठाकरे यांची, तेव्हाचं जे कारण होतं ते कारण काही सांगू इच्छिता का? काय
नाही, खऱ्या अर्थानं तेव्हा सन्मान करण्याची आवश्यकता होती, परंतु त्यावेळेला raj thackeray साहेबांनी मोठं मन दाखवून महाबळेश्वरला जे अधिवेशन झालं त्यामध्ये त्या ठिकाणी कार्यकारी अध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नेमा हे मोठ्या मनाने या ठिकाणी raj thackeray साहेबांनी सांगितलं. परंतु ज्या वेळेला raj thackeray साहेबांना सन्मान देण्याची वेळ आली, raj thackeray साहेबांच्यावर त्या ठिकाणी प्रेम असणारे त्यांचे समर्थक होते, त्यांना एक तिकीट सुद्धा uddhav thackeray साहेबांनी कधी दिलं नाही. अगदी मुंबईत एक तिकीट द्या माझ्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला, महाराष्ट्रात एक तिकीट द्या कुठल्या तरी माझ्या कार्यकर्त्याला, एक तिकीट दिलं नाही, एक पद दिलं नाही. अगदी नेतृत्व म्हणून एखादा जिथे शिवसेना नाही असा जिल्हा द्या, मी पक्ष बांधतो, त्यावेळेला खूप सन्मान उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला. हे काही कोण विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळं मला वाटतं आता आलेलं प्रेम किंवा सन्मान हा पुतना मावशीचं प्रेम या ठिकाणी दिसून येते.
मराठीच्या सक्तीवरून गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडल्या त्यावर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कोणी गुंडगिरी करू नये. ठाकरे असं म्हणतात की ही जर गुंडगिरी असेल तर ही गुंडगिरी आम्ही यापुढेही करत राहू.
करत राहू असं.
नाही, मला वाटतं शेवटी मुख्यमंत्री हे या ठिकाणी राज्यातली कायदा सुव्यवस्था राहावी हा कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असू द्या, त्यांची ती त्या ठिकाणी भूमिका असते. आणि आंदोलन करायला काहीच हरकत नाही, आक्रमक आंदोलन करायला सुद्धा काही त्या ठिकाणी हरकत नाही, पण आंदोलनाच्या आडून कोण गुंडगिरी करणार असेल.